मित्रांनो, हे पाच तऱ्हेचे लोक सर्वात मोठे महापापी असतात. तुमचा नंबर तर नाही ना यामध्ये? मित्रांनो, शास्त्रात सांगण्यात आले आहे की मनुष्याद्वारे केलेल्या पापांचं प्रायश्चित त्याला भोगावंच लागतं, मग ते जिवंत असताना, जीव मेल्यावर नरकात. तर मित्रांनो, आज आपण असे पाप बघणार आहोत की त्यांना महापाप समजले जाते. चला तर मग जाणून घेऊयात. मित्रांनो, सनातन धर्मात पाच प्रकारची पाप करण्यापासून स्वतःला रोखलं पाहिजे. त्यात पहिलं म्हणजे मदिरा पिणे. मित्रांनो, सनातन धर्मात मदिरा पिणे हे देखील एक महापाप आहे असे सांगण्यात आले आहे. जो मनुष्य मदिरा किंवा दारू पितो त्याला नरकात विविध प्रकारच्या यातना सहन कराव्या लागतात. मनुष्य आणि स्त्री कोणीही असो, दारूपासून लांब असायला पाहिजे. दारू किंवा मदिरा पिणे हे गोमांस खाण्यापेक्षा महापाप सांगण्यात आले आहे. मदिरा पिणाऱ्या व्यक्तीवर देव कधीच त्याची कृपा करत नसतो. त्यामुळे दारू पिणे हे देखील एक महापाप सांगितले आहे. सोन्याची चोरी. मित्रांनो, भूक लागल्यावर अन्नपदार्थाची चोरी करणे स्वाभाविक आहे. चोरी आहे, परंतु ती चोरी उच्च श्रेणीत गणली जात नाही. परंतु सोन्याची चोरी करणे हे एक महापाप सांगितले आहे. मित्रांनो, चोरी केलेल्या वस्तूपासून कधीच लाभ भेटत नसतो, या उलट नुकसानच जास्त होत असते. सोन्याची चोरी करणाऱ्याला नरकात यातना भोगाव्या लागतात. गुरुपत्नीसोबत संबंध. मित्रांनो, जे व्यक्ती आपल्या गुरूंच्या पत्नीसोबत संबंध बनवतात ते देखील एक महापाप म्हटले जाते. गुरूंच्या पत्नीला वाईट नजरेने बघणे अशा व्यक्तीला ब्रह्महत्यापेक्षा मोठे पाप भोगावे लागत असते. मित्रांनो, या पापाचं कुठलंच प्रायश्चित्त नसतं, त्यामुळे हे सगळं मनुष्याला नरकात अत्यंत वाईट पद्धतीने भोगावं लागत असते. पापाचे भागीदार. मित्रांनो, हे लोक वरील पाप करत असतात, परंतु त्यांच्या या पापामध्ये ते एकटेच नसतात, त्यांचे जोडीदार देखील सहभागी असतात. त्यामुळे ते देखील तेवढेच जबाबदार असतात. मित्रांनो, या लोकांना देखील खूप यातना नरकात सहन कराव्या लागतात. त्यामुळे मित्रांनो, वाईट संगतीत कधीच राहू नये. या लोकांमुळे आपल्या जीवनात देखील वाईट दिवस येऊ शकतात. ब्रह्महत्या. मित्रांनो, ब्राह्मणांना सनातन धर्मात महत्त्वाचं स्थान दिलं गेलं आहे. तसेच त्यांना देवासमान दर्जा दिला गेला आहे. प्रत्येक शुभकार्य किंवा काही कार्यक्रम हा ब्राह्मणाशिवाय पूर्ण होत नसतो. असे मानले जाते की ब्राह्मणांची उत्पत्ती देवाच्या मुखातून झाली आहे आणि म्हणून त्यांना सर्वश्रेष्ठ मानलं जातं. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे जो कोणी मनुष्य ब्राह्मणाची हत्या करतो त्याला ब्रह्महत्याचं पाप लागत असते. हे एक महापाप आहे. हे पाप ज्या मनुष्यावर असतं त्याला आयुष्यभर संघर्षाचा सामना करावा लागतो.
तर मित्रांनो, आपण जाणून घेतलं की कोणते कोणते महापाप असतात की ते करण्यापासून आपण स्वतःला रोखलं पाहिजे.